सॉफ्ट टॉईज आहे सगळे ना. स्पायडरमॅन बघा.
छान आहे ना? स्पायडरमॅन केवढा मोठा आहे. चल.
हेल्प बघा, हेल्प.
विचार त्याला कितीला आहे. मस्त आहे ना मांजर. दादा कितने का है?
पण ती मांजर कमी आणि वाघ जास्त.
हा असू दे ना. हो दादा,
कोण आहे इकडे? कोण नाही आहे ना?
सॉफ्ट टॉईज आहे बघा लहान मुलांसाठी. प्रत्येक प्रकारचे सॉफ्ट टॉईज आहेत. स्पायडरमॅन आहे, घोडा आहे, टेडी बिअर आहे, युनिकॉर्न आहे बघा.
ते ना युनिकॉर्न.
छान आहे ना. ए दा इकडे कोण आहे? इथं कोण दिसत नाही आहे. हा कोण नाही तर चल उचलून घेऊन जाऊया सगळं. हे मगर सुद्धा आहे बघा. छत्र्या सुद्धा आल्या बघा. पावसाळा आला ना तर छत्र्या पण बघा, प्रत्येक व्हरायटीच्या छत्र्या आलेल्या आहेत बघा तुम्ही. पावसाळा आला की बघा रंगीबेरंगी छत्र्या तुम्हाला मार्केटमध्ये दिसतात. तसं हे Crawford market ला तुम्ही पाहून घ्या किती रंगीबेरंगी छत्र्या आहेत.
छान आहे ना?
डिझाईन्स बघून घ्याल. लहान मुलांचे कार्टून सुद्धा आहे त्यामध्ये बघा. क्या रेंज से स्टार्ट है भाई? कितना रेंज से स्टार्ट है? 100 रुपयापासून छत्र्यात पाहून घ्या. प्रत्येक कलर बघा, व्हरायटी बघा तुम्ही. 100 रुपयापासून छत्र्या सुरू आहेत. मोठ्या मोठ्या गाड्या बघा, प्लास्टिकच्या गाड्या आहेत सगळ्या बघा. किती मोठे ट्रक्स आहेत.
छान आहे.
मस्त आहे ना. कैसा भाई?
100 का दो, 100 का दो.
100 का? 100 रुपयाचे दोन बॉटल बघा. बघू खोलून बघ. फक्त 100 रुपयाचे दोन म्हणजे 50 रुपयाला बघा. आतमध्ये काच आहे.
राउंड ग्लास है, ठंडा गरम सब.
ओके, थंड पाणी सुद्धा आणि गरम पाणी सुद्धा राहू शकतं आतमध्ये. कलर आणि व्हरायटी तुम्ही पाहू शकता. फक्त 100च्या दोन आहेत. क्वालिटी पण छान वाटते, थोडंसं वजनदार आहे. घ्यायचे दोन घे ना, दोन कलर घे घरी घरी वापरायसाठी. हा
मम्मी ग्रीन नको, ब्लू ब्लू घे, ब्लू का ग्रीन.
बघा या भाऊ आहे. समोर Crawford market आहे. Crawford मार्केटच्या समोरचीच गल्ली आहे ही, मंगलदास मार्केट. तिथे हा मुलगा आहे बघा, तुम्हाला भेटेल. त्याच्याकडे बॉटल तुम्ही पाहू शकता. 100 रुपयाचे दोन बॉटल. व्हरायटी बघा तुम्ही, कलर्स बघून घ्या तुम्ही.
छान आहे, पंखा सुद्धा छान आहे.
तो कम हो जाएगा.
रिटर्न गिफ्टला मस्त येते ना. गरम होते सर, गरम होतं तुला? सरला गरम होतं.
इसमें भाव मत करो.
बघू
मग बायकोला गरम झालं.
नहीं, भाव नहीं. भाव नहीं है.
मस्त आहे, सार्वला घ्यायचं आहे असं.
गरम झालं तुला? गरम झालं?
मग
मम्मी, दुसरा
हे बघा,
पैसे द्या.
ना
पप्पाकडे आहे.
पैसे द्यायचे. हा, बांगड्यांची व्हरायटी बघा मंडळी, प्रत्येक प्रकारच्या बांगड्या आहेत बघा ना.
तुला काय करायचंय शौर्य?
ब्रायडल ज्या नवरी आहेत त्यांच्यासाठी पण आहेत बघा. इथे बघा तुम्ही, कुर्तीसुद्धा आहे महिलांसाठी, टॉप्स आहेत लेडीजसाठी. पर्स बघा मंडळी, पर्सची व्हरायटी बघा, कलर्स बघा, छान छान पर्स आहेत बघा. मुली महिलांसाठी कुर्ती, कपडे भरपूरच आहेत. कैसे आहे बाई डस्टर ये? बघा मंडळी, हे घर साफ करण्यासाठी काय म्हणतात त्याला, काय बोलते इसको? डस्टर. डस्टर आहे घर साफ करण्यासाठी. फोल्डिंग एवढंसं झालं आहे बघा, ते फक्त 100 रुपयाला आहे ते. म्हणजे त्याचा भाव आहे 300 रुपये, पण त्याने आमच्यासाठी फक्त 100 रुपये लावलेत. ते बघा, असं जॉईन करायचं आणि त्याची उंची तुम्ही किती करू शकता, 3 फूट, 4 फूट, 5 फूट. बघा, असं फिरवायचं ते, मग तेव्हा ते हे होतं, मोठं होतं. बघा, हे बघा, फक्त खेचत जायचं ते आणि किती उंच झालं बघा. बघा किती उंच झालं. तर आम्ही हे घेतलं आता घर साफ करण्यासाठी. बघा, घरात डस्ट भरपूर झाली आहे, कारण का आजूबाजूला आमच्या बिल्डिंग बनत आहेत, तर त्याची धूळ बिळ उडते आमच्या घरामध्ये. तर ते खास घर साफ करण्यासाठी घेतलं फक्त आणि फक्त 100 रुपयाला. हे Crawford market चं मंगलदास मार्केट आहे, तुम्ही पाहू शकता. या मार्केटमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकारचे म्हणजे घरगुती जे सामान लागतात ते तुम्हाला सगळे भेटतील. बघा, हे काय आहे?
नेकलेस.
पेंडंट आहे ना गळ्यातले?
मंगळसूत्र आहे.
हां, कैसे आहे दादा? 100-150 रुपयाचे पेंडंट बघा. यात पण व्हरायटी आहे, भरपूर आहे. मंगळसूत्र आहे, तुम्ही पाहू शकता, छोटे छोटे मंगळसूत्र पण आहेत
मम्मी, कुठून तो आवाज येत आहे?
आणि बघा हार पण आहेत, तुम्ही पाहू शकता.
बघू, हात नको लावू.
मम्मी, कुठून आवाज येत आहे?
बाबू सोड.
पाच दादी.
100 रुपयाचे बॉटल आहेत ना, कलरच बघून घ्या. छान. आणि ते 150 रुपये.
थांब बघू दे.
हे घ्यायचा 150.
100 वाला, 100 वाला.
हे 100. ह्याच्यामधली बघ ना.
त्याला हे नको आहे टिफिन बॉक्स.
मग 100 रुपये. कोणती बॉटल घ्या 100 रुपयाला. आणि टिफिन?
बाबू आहे जो केवढं.
टिफिन कैसा आहे? अच्छा, सगळं 100 रुपयाला. कोणताही तुम्ही घ्या. बघा तुम्ही समोर Crawford market आहे, तर कोणताही तुम्ही डबा घ्या, स्नॅक्स बॉक्स, टिफिन बॉक्स आहे, परत इथे कंपोस्ट बॉक्स आहेत आणि हे बॉटल्स आहेत पाण्याच्या. बघा तुम्ही वॉटर बॉटल, तर हे सगळं 100-100 रुपयाला आहे.
पहिल्यासारखं नाही आहे बाबू, मोठं जरा मोठं
कुठलं पाहिजे शौर्य? सगळं स्पायडरमॅनच घेऊ नको बाबू, पहिलीपासून तू स्पायडरमॅनच घेत आहेस. दुसरा कुठला तरी बघ ना टिफिन, असा मध्ये बघ. हे बघ, हे बघ कल्लू, हा बघ गोल मस्त वाटतो आपण. हा खोल नाही रे, खोल नाही रे.
वो बताओ.
कुठला शौर्य टेकू नको, मोठा आहे लय कल्लू.
मोठा नाही आहे पण असं हे आहे,
बघू. मस्त आहे, छान आहे. 100 रुपयाला. आतमध्ये काय काय बघू. अच्छा, आतमध्ये पण डबा आहे.
पण ते ह्याच्या बरोबरच आहे,
अच्छा, हा म्हणजे हलणार ते.
हलणार नाही आहे.
सॉरी, हात पकड मम्मीचा बाळा. रस्त्यावर चालतं ना, मम्मीचा हात पकडायचा. अजून
खाली करतो का नाही चाहिए उसके बाद
किती बोलले? 550. मी पण 550ला का करेल कमी तो. 550 बोलत आहे, कमी कर.
पप्पा, वर्कबुकचं काय करायचं?
हा ते टीचर देणार स्कूलमधून बाबू.
वर्कबुक.